राम राम मंडळी, 4-5 दिवसापूर्वी विरकरवाडी इथं Hindkesari मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये वेगाचा शेवट sarja, Hindkesari sarja, ranjit nimbalkar sir यांचा sarja आणि बावधनचा लक्ष्य या जोडीनं प्रथम क्रमांक पटकवत हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर करून घेतला मित्रांनो. त्यानंतर Hindkesari सर्जाच्या पंचम Hindkesari sarja अशा पोस्ट आणि अशा आशयाचे व्हिडिओ यूट्यूबवर किंवा इतर चॅनलवर दिसायला लागले आणि लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या की sarja पंचम Hindkesari कसा, ते आम्हाला डिटेलवर सांगा. त्यासाठीच हा व्हिडिओचा अट्टहास की sarja कोणत्या कोणत्या मैदानामध्ये Hindkesari किताबाचा मानकरी ठरला आणि कसा तो पंचम Hindkesari झाला. आता हा व्हिडिओचा अट्टहास केलाय तर आपण त्यासोबतच bakasur सुद्धा नवम Hindkesari कोणत्या कोणत्या मैदानात झाला ते सुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर करत आहोत. त्यासोबतच विठ्ठल नानांना सुद्धा आता अष्टम Hindkesari ड्रायव्हर म्हटलं जात आहे, तर ते कोणत्या कोणत्या मैदानामध्ये त्यांनी तो सन्मान मिळवला ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. Hindkesari sarja म्हणजे आता ज्याला आपण पंचम Hindkesari sarja असं म्हणतोय, त्यानं आदत वयामध्येच bakasur सोबती धावून कोरेगावच्या आदत Hindkesari मैदानामध्ये 2023च्या प्रथम क्रमांक पटकावला आणि या मैदानामध्ये पहिल्यांदा हिंदकेसरीचा मान सर्जानं स्वतःच्या नावावर केला. त्यानंतर मित्रांनो सरदार भापकर या Hindkesari मैदानामध्ये सुद्धा बकासूरच त्याच्या संगती पैरा होता आणि bakasur आणि सर्जानं तिथं सुद्धा आपली घोडदौड कायम ठेवत तिथं सुद्धा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर केला. bakasur सोबत धावून सर्जानं आणि बकासूरनं दोन मैदानामध्ये असा हा हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर केला, ते म्हणजे एक तर कोरेगावचा आदत Hindkesari आणि त्यानंतर सरदार भापकर हे मैदान. त्यानंतर मित्रांनो कदमवाडीचं Hindkesari मैदान आलं आणि तिथं पैरा बदलला गेला आणि तिथं बुलढाणा एक्सप्रेस बब्या तो त्यावेळी 2023ला जबराट फॉर्ममध्ये होता, त्याचा पैरा सर्जासोबत जुळून आला आणि sarja आणि बाब्यानं त्या मैदानामध्ये आपलं वर्चस्व सिद्ध करत प्रथम क्रमांक पटकावला आणि sarja जो आहे तो तिसऱ्यांदा हिंदकेसरीचा मानकरी ठरला आणि त्यावेळी त्याचा पैरा होता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. त्यानंतर चौथ्यांदा मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या ध्यानात असेल की 61 फाटा माळशिरस इथं भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं मैदान संपन्न झालं होतं 2023ला आणि त्या मैदानामध्ये सर्जाचा पैरा होता mathur, बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि sarja या पैऱ्यानं तिथं आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि जबरदस्त ताकद दाखवत तिथं हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर केला आणि चौथ्यांदा sarja Hindkesari चतुर्थ Hindkesari म्हणून संबोधला जाऊ लागला. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा आता नुकताच झालेल्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये सर्जाचा पैरा होता बावधनचा लक्ष्या आणि बावधनच्या लक्ष्याने त्याला जबरदस्त साथ दिली आणि या मैदानामध्ये सुद्धा बावधनचा लक्ष्य आणि सर्जानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि त्या मैदानामध्ये ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि पाचव्यांदा sarja हा हिंदकेसरीचा मानकरी ठरला. या पाचवी वेळेस त्यांच्या गाडीवर विठ्ठल नाना हेच एकमेव ड्रायव्हर होते, म्हणजे bakasur आणि सर्जाची गाडी होती आदत Hindkesari ती, तिथं सुद्धा विठ्ठल नानाच. त्यानंतर सरदार भापकरला सुद्धा विठ्ठल नाना sarja आणि बकासूरच्या गाडीवर. त्यानंतर कदमवाडीच्या मैदानात सुद्धा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि ज्या गाडी होती सर्जाची तिथं सुद्धा विठ्ठल नाना आणि त्यानंतर 61 फाटा माळशिरस इथं झालेल्या मथुरसोबतच्या पैऱ्यासोबत sarja आणि mathur या गाडीने जिथं एक नंबर Hindkesari पटकावला तिथं सुद्धा विठ्ठल नानाच आणि त्यानंतर विरकरवाडीच्या मैदानात सुद्धा विठ्ठल नानांनीच आपला हा पंचम हिंदकेसरीपर्यंत त्यांनी मजल मारलीच होती. त्यानंतर हा झाला मित्रांनो सर्जाचा पंचम Hindkesari कसा, आता लक्षात आलं का? एक तर कोरेगावचा आदत Hindkesari मैदान, सरदार भापकर Hindkesari मैदान जे दोन्ही त्यांनी bakasur सोबत मिळवले होते. त्यानंतर कदमवाडीचं Hindkesari मैदान जिथं बुलढाणा एक्सप्रेस बाब्या त्याच्या जोडीला होता. 61 फाटा माळशिरसचं हिंदकेसरीचं मैदान जिथं mathur त्याच्या सोबतीला होता आणि विरकरवाडीचं हिंदकेसरीचं मैदान जिथं बावधनचा लक्ष्या त्याच्या जोडीला होता आणि या पाचही मैदानामध्ये विठ्ठल नानांचं वर्चस्व होतं. मित्रांनो, आता जाणून घेऊया की आपण bakasur ला नवम Hindkesari म्हणतो, तर खऱ्या अर्थानं नवम Hindkesari bakasur नं हा जो मान सन्मान कोणत्या कोणत्या मैदानात मिळवला. सगळ्यात पहिल्यांदा पुसेगावचं Hindkesari मैदान 2022चं हिंदकेसरीचं मैदान, ज्यामध्ये सोनारपाड्याचा सोन्या 50-50, ज्याचं त्यावेळी भरपूर दहशत होती, असा सोन्या 50-50 आणि bakasur या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावत पुसेगावच्या हिंदकेसरीचा 2022चा मान स्वतःच्या नावावर केला आणि bakasur पहिल्यांदा त्या मैदानामध्ये हिंदकेसरीचा मानकरी ठरला. त्यानंतर त्याची ती घोडदौड कधीही थांबली नाही. त्यानंतर रुस्तम Hindkesari मैदान जिथं संपन्न झालं त्या मैदानामध्ये महिब्या आणि bakasur या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला आणि तिथं ते थारचे सुद्धा मानकरी झाले आणि हिंदकेसरीचा मान सुद्धा bakasur नं स्वतःच्या नावावर केला आणि तिथं bakasur द्वितीय Hindkesari हा मान त्यानं स्वतःच्या नावावर करून घेतला. त्यानंतर कोरेगावचं Hindkesari मैदान पुन्हा झालं, ज्या मैदानामध्ये त्याच्या जोडीला होता राजधानी एक्सप्रेस बलमा, म्हणजे त्यावेळीचा तुफान वेगाचा बादशाह होता बलमा आणि हरणाच्या झेप घेत घोडदौड त्याची चालायची आणि अशा या बलमासोबत bakasur ची पैरा चांगल्या पद्धतीने जुळून आला, गाडीसुद्धा जुळून आली आणि त्या कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये bakasur आणि बलमा या जोडीनं आपलं वर्चस्व कायम ठेवत हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर केला. त्यानंतर पुन्हा एकदा कोरेगावच्याच आदत Hindkesari मैदानामध्ये जसं आपण मगाशी म्हटलं sarja, Hindkesari sarja आणि bakasur ही गाडी चांगल्या पद्धतीने पळाली आणि तिथं ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि bakasur आणि sarja त्या मैदानामध्ये हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर करण्यात यशस्वी झाले. त्यानंतर मित्रांनो पेडगावचं Hindkesari मैदान आलं आणि पुन्हा एकदा बलमा, राजधानी एक्सप्रेस बलमा आणि bakasur हा पायरा जसाच्या तसा पेडगावच्या Hindkesari मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला आणि तिथं पाचव्यांदा bakasur पंचम हिंदकेसरीचा मानकरी ठरला आणि तिथं बलमा आणि bakasur नं आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि तिथं ते ठरले या मैदानामध्ये हिंदकेसरीचे मानकरी. आपण जर बघितलं पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये असेल, रुस्तम हिंदकेसरीच्या मैदानामध्ये असेल, कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये असेल, कोरेगावच्या आदत Hindkesari मैदानामध्ये असेल, पेडगावच्या Hindkesari मैदानामध्ये असेल किंवा सरदार भापकर जिथं पुन्हा एकदा sarja आणि bakasur ची गाडी होती, जिथं Hindkesari मान होता, या गाडीवर सुद्धा ड्रायव्हर होते गाडीचे विठ्ठल नाना. त्याच्यामुळेच ते आत्तापर्यंत अष्टम Hindkesari ड्रायव्हरपर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे आणि खरंच त्यांची गोडदोड सुद्धा थांबणार नाही. आता आपण पोहोचलो आहोत सरदार भापकर मैदान, जिथं bakasur चा पायरा होता sarja सोबत आणि तिथं त्याने bakasur आणि sarja नं आपलं वर्चस्व कायम ठेवून जो हिंदकेसरीचा मान होता ते स्वतःच्या नावावर केला. त्यानंतर मित्रांनो वडकीचं दत्त जयंती हिंदकेसरीचं मानाचं मैदान होतं, तिथं शेवाळ्याबांचा बावऱ्या आणि bakasur या जोडीनं आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि bakasur पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं त्या मैदानामध्ये दिसून आला आणि बावऱ्या आणि bakasur ह्या मैदानातील म्हणजे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि जे वडकीचं दत्त जयंतीचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान होतं तिथं bakasur नं आपलं पुन्हा एकदा एक हिंदकेसरीच्या मैदाना म्हणजे नावावर व मानावर आपलं नाव कोरलं गेलं. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा आलं पेडगावचं Hindkesari मैदान आणि तिथं तोपर्यंत bakasur जवळजवळ सप्तम Hindkesari झालाच होता. म्हणजे सप्तम Hindkesari म्हणजे पुसेगावचं Hindkesari मैदान, रुस्तम Hindkesari मैदान, कोरेगावचं Hindkesari मैदान, कोरेगावचं आदत Hindkesari मैदान, पेडगावचं Hindkesari मैदान, सरदार भापकर मैदान आणि वडकीचं दत्त जयंती मैदान असं सप्तम Hindkesari किताब त्यानं 2023मध्ये संपन्न केला होता. आणि 2024 उजाडलं आणि 2024ला पेडगावचं Hindkesari मैदान पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं भरवलं गेलं आणि त्यावेळी त्याच्या जोडीला पैरा होता त्यावेळचा म्हणजे ह्यावेळचा सगळ्या टॉपचा असलेला बैल म्हणजे लखन, संभाजी एक्सप्रेस लखन, जो तेवढ्याच ताकदीने पळतो आणि bakasurच्या तोडीस तोड देऊन तो धावला आणि ती गाडी इतक्या चांगल्या प्रकारे जोडून आली की 1000 गाड्यामध्ये ती सुद्धा गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आणि तिथं bakasur आणि लखन या जोडीनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि यावेळीचा पेडगावच्या हिंदकेसरीचा मान लखन आणि bakasurनं पुन्हा एकदा आपल्या नावावर केला आणि तिथंच झाला bakasur अष्टम हिंदकेसरीचा मानकरी. आणि राहिला एकच दिवस मध्ये होता, मग एक दिवस पण म्हणजे नाही, लगेच लागोपाठ दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्याच मैदानावर आदत हिंदकेसरीचं मैदान पेडगावचं संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये पुन्हा एकदा bakasurनं सलग 2 दिवस धावत हिंदकेसरीचा मान एक्का या बैलासोबत, आदत बैलासोबत स्वतःच्या नावावर करून घेतला. एक्का आणि bakasur त्या मैदानामध्ये हिंदकेसरीचे मानकरी ठरले आणि तिथंच bakasur ठरला नवम हिंदकेसरीचा मानकरी. म्हणजे bakasur पुसेगावचं Hindkesari मैदान, रुस्तम हिंदकेसरीचं मैदान, कोरेगावचं Hindkesari मैदान, कोरेगावचं आदत Hindkesari मैदान, पेडगावचं मैदान, सरदार भापकर मैदान, वडकीचं दत्त जयंती मैदान, पेडगावचं पुन्हा एकदा मैदान लखनसोबत आणि पेडगावचं पुन्हा एकदा मैदान एक्कासोबत, अशी नवम हिंदकेसरीची जी मजल होती ती bakasurनं संपन्न केली. आणि त्यासोबतच विठ्ठल नाना, ज्यांना आपण अष्टम Hindkesari ड्रायव्हर म्हणतो, ते ठरले कोरेगावच्या आदत Hindkesari मैदानातील ड्रायव्हर असतील, त्यानंतर सरदार भापकरचे ड्रायव्हर असतील, Hindkesari कदमवाडी मैदानातील ड्रायव्हर असतील, 61 फाटा माळशिरस इथल्या ड्रायव्हर असतील, विरकरवाडीच्या मैदानातील ड्रायव्हर असतील, त्यासोबतच पुसेगावच्या मैदानातील असतील, पेडगावच्या मैदानातील असतील, अशा वेगवेगळ्या मैदानामध्ये नानांनी सुद्धा आपलं हिंदकेसरीचा सन्मान वेळोवेळी मिळवत अष्टम हिंदकेसरीपर्यंत त्यांनी मजल मारलेला आहे. मित्रांनो, हा एकंदरीत हा इतिहास होता की sarjaनं कशा प्रकारे पंचम Hindkesari हा सन्मान आपल्या नावावर केला आणि bakasurनं कशा प्रकारे नवम Hindkesari हा मान आपल्या स्वतःच्या नावावर केला. हा जी माहिती तुम्हाला सांगितली ती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि याच्या व्यतिरिक्त काय बदल असेल तेही नक्कीच कळवा. चालते तर राम राम.